कोणी कुठे बसायचं याच्यावरून भांडण चालू आहे. तिथे आहे आपले विशाल दादा, इथे आहे अभि रायडर. एक मिनिट हा, मी दाखवतो. तिथे आहे बच्चा, इथे आहे सुमन.
यार थांबलोय ना दोन मिनिटं, आता खरंच थांबा.
तो इकडे आमच्या दोन गाड्या आहेत. एक पार्टनर कुठे गेला आपला? पुढे. बुलेट वाला पार्टनर आमचा थोडा पुढे आहे. नाही आहे. यो गाईज यो, ही आमची पहिली गाडी बुलेट, ही सेकंड आर वन फाय आणि ही आहे एफ झेड. आणि इकडे आपले विशाल भाऊ आणि ही मी.
मारून
इथे आमच्या चारी गाड्या आहेत आता.
या बस.
आणि तिकडे गाडी आहे जी रेड कलर टी शर्ट मध्ये बबीता आहे.
आणि तिकडून आमची दोन माणसं त्या कोपऱ्यात आहेत.
त्या कोपऱ्यात आमची दोन माणसं आहेत.
त्यांना माहितच नाही कुठे चाललंय.
<laughs>
ऍक्च्युली त्यांना माहित नाही त्यांना कुठे जायचंय ते तिकडे.
येस. आणि गाईज ती आहे आमची बहिणाबाई आणि आमच्या बहिणाबाई गाडी चालवत आहेत. गाईज यातून एक शिका, सिग्नल कधीच तोडू नका, सिग्नल फॉलो करा. आणि बघा आम्ही सगळ्यांनी हेल्मेट घातलंय, तर हेल्मेट घालून प्रवास करा. गाईज तर आता आमचं हेल्मेट थोडं तुटलंय म्हणून आता विशाल भाऊ नवीन हेल्मेट घेत आहे. तर कृपया हेल्मेट घालून प्रवास करा आणि विदाऊट हेल्मेट ट्रॅव्हल करू नका, गाडी चालवू नका गाईज.
वो देखो कहाँ गाड़ी लगाए.
तर इकडे बघा विशाल दादा, विशाल दादा नवीन हेल्मेट घेत आहेत. आणि इकडे बघा
बहुत महंगा है, कम ही नहीं कर रहे भैया, ये देखो समझाओ उसको.
गाईज खूप महाग हेल्मेट आहे तिकडे, पण आता आमचा नाईलाज आहे म्हणून आम्हाला घ्यावं लागतंय हेल्मेट.
बस का मला चॉईस करू दे, परत वेट करतो मी.
आणि इकडे आमची बाकीची गँग आहे, सगळेजण
चांगला आहे.
आम्ही
हेल्मेट घ्यायला मदत करतात.
ना
का विशाल दादानी नवीन हेल्मेट घेतलंय.
ये पहना ना ये.
शिकण्यासारखं आहे दादाकडून की त्याचं हेल्मेट तुटलं म्हणून त्याने नवीन हेल्मेट विकत घेतलंय.
तो नाही तर तुम्हाला आवडत नाही.
आणि इकडे बघा आमची बाकीची गँग.
तो त्याचा कलर उडालेला आहे.
गाईज गाईज हे लोक आता गॉगल्स बघतायत.
त्याच्या मी हात लावून ठेवलेला आहे. या कलर या ना. त्याच्यावर चांगलं दिसतं.
गाडी चालवताना कधी हेल्मेट वापरा, नियमाचं
Yes yes guys,
ए
पालन करा.
yes guys, yes yes please सगळ्यांनी प्लीज हेल्मेट वापरा, हेल्मेट घालून प्रवास करा.
यो नियमाचं पाहिलं चांगले नंबर मी सांगतो. ए, चांगलं त्याला. हे अक्कल चल चालेल. आता
काय बोलाल शुभम सर?
काय नाही,
शुभम सर पण हेल्मेट घालून आहेत बघा.
ती खूप चांगली आहे ना.
पाऊस आला बघितला.
याद नाही जाधव आहे.
आणि गाईज अजून एक विनंती आहे, जेव्हा तुम्ही फिरायला येता तेव्हा प्लीज ओव्हरटेक करू नका. खूप आतापर्यंत आम्ही बघितले की एवढं ओव्हरटेक करतात, चांगलं नाहीये गाईज.
तुला ए कुठे गॉगल यायचंय का?
सो भेटूया आपण थोड्याच वेळात. बाय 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 करू बबिता.
Bye bye.
बस आले दादा. मिस सुमन आ जाओ, आ जाओ, लोणावळा घुमा देंगे. आणि इकडे बाकीच्या दोन गाड्या आहेत. विशाल दादा आपले, इकडे ओमकार भाऊ आणि त्यांच्या वहिनी, आणि मी आणि अभिजित काळे आणि मी आणि अभि आहे. गाईज नक्की या लोणावळ्याला, मस्त क्लायमेट आहे. आणि गाडी चालवताना लक्ष द्या, असे बिचारे कुत्रे अचानक मध्ये येतात, त्यामुळे तुमचा स्पीड कमी ठेवा. मस्त क्लायमेट झालंय गाईज.
हो, आता
वाव, सुपर.
आता वरती घाट चालू होईल आता. हा आता सुरू झाला घाट.
येस, आता घाट सुरू झालाय.
हा खंडाळ्याचा घाट आता सुरू होईल, लोणावळा खंडाळा.
गाईज आता आम्ही जी व्हिडिओ घेतोय ती खूप सेफली घेतोय. सो जेव्हा तुम्ही असं कधी व्हिडिओ घ्याल तेव्हा काळजी घेऊन व्हिडिओ हे करा की आपल्या व्हिडिओमध्ये.
अरे विशाल,
तिकडे आमच्या चारही गाड्या आहेत. ही विशाल दादाची गाडी, ही अभि दादाची गाडी, ही आर वन फाय आणि त्याच्या पुढची गाडी आहे ओमकार काळे.
ही सुमन आहे, ही मागे बसली आहे. हे आम्ही सगळे अ, एकदम फुल. आला पाऊस आला. चले अबघ फॉग खतरनाक.
गाईज, खूप छान फॉग आहे, सिरियसली छान. तुम्ही बघू शकता एवढा क्लिअर फॉग आहे. I hope बघा पूर्ण अंधार झालाय, बट हा अंधार नाही, हा सगळा फॉग आहे. हा बघा, बघू शकता तुम्ही, हा सगळा फॉग आहे. ऑसम ऑसम वाटतंय यार. गावाला कसं सकाळ सकाळी धुके पडतात तसं क्लायमेट झालंय. आणि आम्ही आत्ता नऊ वाजलेत सकाळचे, तर तेव्हा एवढे धुके पडलेत. असं बघून वाटतं की संध्याकाळ झालीये, पण संध्याकाळ नाही आहे, सकाळचे नऊ वाजले. पुढे तर व्ह्यू, बाप रे वाव, रश बघू शकता तुम्ही. आणि इकडे धुके बघा, वाव, व्हेरी नाईस यार, सुपर सुपर. वाव, ही बघ तुम्ही इकडे मी झूम केली आहे, थोडं पुढे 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 मी झूम केली आहे, तुम्ही पुढे पुढे ही बघा, तुम्हाला दिसते वॉटरफॉल.
काय वाटतंय.
काय वाव, अमेझिंग अमेझिंग.
वाव, बघू शकता तुम्ही. वाव, किती क्लिअर दिसतोय.
शादी शादी हुआ है ना मेरे भाई का.
इकडे बघा, हे वेडी गँग इकडे उभी आहे.
तुझं लग्न झाले, तुझं लायसन इथे, तुम्ही वा बाजूला.
आणि इथे व्ह्यू बघा गाईज, व्ह्यू बघा.
हे बघ.
मी झूम केले
भाई ये तुझ्या पण लायसन आहे, तू पण
मी झूम केलंय, तुम्ही बघू शकता किती क्लिअर किती क्लिअर दिसतंय, खूप क्लिअर दिसतंय. म्हणजे वाव, खूप छान दिस
नाही ए धर धर माझं पॅन पण जाणू दे, फोटो चांगला येईल.
खूप छान दिसतंय गाईज.
मला आवडत नाही.
मस्ट विजिट करा इकडे, मस्ट. कुठे आलोय, पण आम्ही मेन लोकेशनला पोहोचायला फक्त थोडा वेळ बाकी आहे. व्हिडिओच्या व्हिडिओच्या थोड्याच वेळात तुम्हाला कळेल आम्ही एक्झॅक्ट कुठे आलेलो आहे. आणि हे आहे आमचं लोकेशन, एकविरा देवस्थान.
रिव्हर्स गिअर.
नाही, पण ठीक होतं, त्यांची पूर्ण लाईन येत होती, म्हणलं तर मागेच थांबा.
सांभाळायला एक जण
हे बघा ना.
मी सुमन, विशालची मैत्रीण.
चालवायला वाटते हायवेला या.
Hello, I am Sheetal, Vishal friend.
Like करो, शेअर करो, सबस्क्राईब करो. आणि हा विशाल आहे, ह्याच्यासाठीच बोललो आम्ही.
हाय, मैं बबीता, विशाल भाई की बहन.
हाय, मी अभिजित, विशाल माझा, मी विशालचा.
हाय, मी शुभम, विशाल भाई माझे, मी अभि भाईचा.
ओके.
ही ओके वाली कोण कोणाची? ही ओके झाली.
हॅलो गाईज, मी अश्विनी, मी विशाल दादाची फ्रेंड, बहीण, सगळंच काय आहे. आणि आता विशाल दादा.
हाय, मीच विशाल आणि आता जे काही बोलले ते माझी पूर्ण फ्रेंड फॅमिली. अशा प्रकारे आमचा खंडाळा लोणावळ्याचा vlog the end.
काय बोलाल शेवटी?
Hello friend, please subscribe vlog, please share करा, लाईक करा आणि फॉलो करा.